उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरातील मालेगाव रोड परिसरात तृतीयपंथी समाजाने मोठ्या उत्सवात वटसावित्री पौर्णिमा साजरी केली. पतीच्या दीर्घायुष्यासाठी सावित्रीने केलेल्या त्या त्यागाचे स्मरण करत तृतीयपंथी समाज बांधवांनी आपल्या गुरुच्या दीर्घायुष्यासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी वडाच्या वृक्षाची विधिवत पूजा केली. वटसावित्री पौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो पत्नी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी साजरा करते. या दिवशी सावित्रीने यमराजकडून आपल्या पती सत्यवानाचं प्राण परत आणले अशी आख्यायिका आहे. याच धर्तीवर मालेगाव रोड परिसरातील तृतीयपंथी समाजाने आपल्या गुरुच्या प्रती असलेली निष्ठा आणि आदर व्यक्त करत ज्याचप्रमाणे सावित्रीने व्रत करून आपल्या पतीचे प्राण परत आणले, त्याचप्रमाणे आमच्या गुरूंना दीर्घायुष्य लाभो, सात जन्म हाच गुरु आम्हाला लाभो आणि ह्या जगाचे कल्याण हो अशी मनोकामना केली. या प्रसंगी तृतीयपंथी समाज बांधवांनी पारंपरिक वेशभूषा प्रदान करून वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारल्या आणि पूजा केली. यावेळी धार्मिक विधी आणि मंत्रोच्चाराने परिसर भक्तिमय झाला होता. समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन हा सण साजरा केल्याने एकोपा आणि सलोख्याचा सलोख्याचा संदेश देण्यात आला आहे.
जय माता, जय श्री महाकाल, जय माताजी. मी किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी आणि तुम्ही सगळे पाहतात की माझे चेला चेले, माझ्या सगळ्या मैत्रिणी, आम्ही सगळं वडसावित्री पौर्णिमाचा व्रत साजरा करत आहोत, वडाची पूजा करत आहोत. ज्याप्रमाणे सावित्रीने व्रत करून आपल्या पतीचा प्राण वापस आणला होता, त्याचप्रमाणे आम्ही गुरुला आयुष्य लाभो, आमच्या गुरुचं सात जन्म हाच गुरु आम्हाला लाभो आणि ह्या जगाचं कल्याण हो याच्याकरता आम्ही तृतीयपंथी समाज बी हे व्रत करत असतो. आणि हे व्रत याच्याकरताच आहे की सगळ्यांना सुख शांती लाभली पाहिजे, आमच्या गुरुला आयुष्य.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.